आणि त्या आवाजाची दखल कोणीच घेतली नाही, ना मुंबईत घेतली नाही, काही राज्यात घेतली नाही. ते आम्हाला खटकलं. म्हणून आम्ही वेगळ्या पद्धतीनं त्यांचं सगळं साहित्य, संकलन, चरित्र याचा सगळा शोध घ्यायला लागलो. तेव्हा लक्षात आलं की हे एक फक्त संपादकच नव्हते, 14 भाषांमध्ये त्यांचं प्रवीणत्व होतं.
14 भाषामध्ये त्या काळामध्ये.
त्या काळात 14 भाषा, अगदी मराठी सोडून, संस्कृत सोडून आणि इंग्लिश सोडून अन्य 11 भाषांमध्ये त्यांनी पांडित्य मिळवलेलं होतं. आणि ज्या एल्फिन्स्टन संस्थेमध्ये ते विद्यार्थी म्हणून गेले, तिथे त्यांची तैलबुद्धी पाहून त्या एल्फिन्स्टन नावाचा ब्रिटिशांचा गव्हर्नर होता, त्याने ह्या मुलाची बुद्धी ओळखली. मराठी माणूस असला तरी तो हुशार आहे म्हणून त्याला संधी दिली. त्याला तिथं शिक्षक नेमलं गणिताचा, शिक्षण चालू असताना नंतर प्राध्यापक नेमलं. असं करत करत बाळशास्त्रींनी सगळ्या क्षेत्रामध्ये मुंबईचा प्रवेश केला. हे सांगायला चरित्रखंड हा 3 निर्माण झाले. बाळशास्त्रींचं चरित्र 15-20 ओळीत सांगता येईल, परंतु त्यांची इतर जी अंग आहेत ती अभ्यासण्यासाठी हे 3 खंड अतिशय महत्त्वाचे आपण पत्रकारांच्या समोर, अभ्यासकांच्या समोर, विचारवंतांच्या समोर आणलेले आहेत. काय केलं बाळशास्त्रींनी, तर 1818 साली पेशवाई खालसा झाली. पेशवाई म्हणजे सातारचे थोरले शाहू महाराज, चौथे छत्रपती यांनी पुण्यामध्ये बाजीरावांना पेशवाई दिली. ते राज्य ब्रिटिश सरकारने 1818 साली खालसा केलं. ते ब्रिटिशांचं राजकारण होतं की स्वतःची सत्ता प्रस्थापित करताना सगळी संस्थानं मोडीत काढायची आणि आपलं राज्य बळकट करायचं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ब्रिटिशांचं राज्य का गेलं आलं आणि आपलं राज्य का गेलं याचा जर विचार केला आत्ता तर सगळी मराठी माणसं सुस्त झालेली होती. मराठी माणूस म्हणजेच मध्यम वर्ग. त्या काळात प्रगत समाज कोण होता? ब्राह्मण समाज होता, गुजराती समाज होता, मारवाडी समाज होता.
बरोबर.
हे सगळे प्रगतमध्ये येतात आणि बाकीचे जे होते ते अशिक्षितच होते. गावागावामध्ये सगळे जे सावकाराच्या नेतृत्वाखाली जे काम करायचे, किंवा गावचा पाटील असेल, गावचा कोण मुखिया असेल, त्याच्या हा तर ते असेल ती यंत्रणा त्या काळात.
एक आर्थिक शोषण करणारे यंत्रणा त्या काळी जी होती.
या सगळ्यावर उपाय काय, तर ब्रिटिशांची सुधारणा त्यांच्या देशामध्ये त्यांनी का का केली, का मोठी झाली, तर शिक्षणामुळे झाली. म्हणून त्यांनी पहिलं ओळखलं की मराठी माणूस शिक्षित झाला, सुशिक्षित झाला, सुसंस्कृत झाला तर तो ब्रिटिश शासनाला जाब विचारू शकतो.